नांदेड बँगलोर रेल्वे गाडीत प्रवास करणारा एक युवक स्टंट करताना जखमी झालेला आहे. चालत्या गाडीत तो स्टंट करत असतानाचा एक व्हिडिओ रेल्वे पोलिसांच्या हाती मिळालाय. हिंगोली जिल्ह्यातील आखाडा बाळापूरचा तो युवक असून प्रकाश हरिभाऊ खरात असं त्या युवकाचं नाव आहे. प्रकाश बूट पॉलिशचा व्यवसाय करतो आणि प्रकाश हरिभाऊ खरात हा युवक परळीकडे येणाऱ्या नांदेड बेंगलोर रेल्वे गाडीतून प्रवास करत असताना तो चालत्या गाडीच्या खिडकीला लटकून स्टंट करत असताना गाडीच्या खाली पडलाय. दृश्य आपण पाहत आहोत अपघाताची. प्रवासी आणि रेल्वे पोलिसांच्या तत्परतेमुळे त्याच्यावर वेळीच उपचार झाले आणि त्यामुळे त्याचा जीव वाचलाय.
क्लिप काढतानाच तो स्टंट करतानाच धावत्या गाडीतून दांड्याला हात निसटल्याने खाली तो पडला आणि गवतात अशी चित्रण केलेली आहे. इसमाचा शोध घेतला आणि त्वरित त्याला उपचाराकरता सरकारी दवाखान्यामध्ये नेऊन त्याचा उपचार केलं. वेळीच उपचार झाल्याने त्याचा जीव वाचलेला आहे.